अ, सर, आज आपण एक पत्र दिले पंतप्रधान मोदींना, त्यांचे आभार मानलेत आणि अ,
कसं
साहित्य संमेलनाला ते उपस्थित राहिले त्या संदर्भात आणि अ, काही पुतळ्या
अश्वारूढ पुतळा पुतळा उभा तालकटोरा स्टेडियम मध्ये उभा राहावा अशा.
योद्ध्यांचे.
हे काही तिथले जे संघटक होते त्यांची एक सूचना होती की नाना होळकर, त्याच्यानंतर महादजी शिंदे, असे दोन तीन नावं त्यांचं त्या ठिकाणी कायमचं स्मारक असा आग्रह स्थानिक नेतृत्वाने केला. तर त्यावर आधारित ते सांगितलं तसं सुरुवात.
सर, आ- आज ए आय आधारित एक आपण कार्यक्रम होतोय, एक वेगळी क्रांती आहे ही कृषी क्षेत्रातली. ए आय वरती आता ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
शंभर टक्के ए आयवरनं अनेक क्षेत्रामध्ये, पण आमचं लक्ष शेती आणि तत्सम क्षेत्रावर आहे. हा एक चमत्कार. याच्यामुळं एक इथं जो प्रयत्न आहे की इथं ए आयचा वापर करून ऊसाचं पीक घ्यायची तर याच्यामध्ये एक तर ऊसाला
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे.
ऊसाला पाणी कमी आहे, ऊसाचं दर एकरी उत्पादन दर एकरी उत्पादन आणि ऊसामध्ये सुक्रोज म्हणजे साखर याचं प्रमाण हे वाढेल आणि ऊसाचा धंदा अधिक सोयीचा परवडणारा होईल. हे सगळे चमत्कार ए आयच्यामध्ये होऊ शकतात. तर ते ए आयचं तंत्र तिथं आणायचा बरेच दिवस आमचा प्रयत्न होता आणि मला आनंद आहे की आज महाराष्ट्रातल्या, विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा व्यक्त केली आहे. त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचे एक बैठक या ठिकाणी आहे. जवळपास तीन एकशे लोक या ठिकाणी येतील, त्यांच्यासमोर एक तंत्र मांडलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय हा लावायची प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू.
एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली आहे.
आता येतोय का खाली? येतोय का आता?
ते याची या इथले
नाही, याच्याशी सर संबंधित नाही.
शेतीशी संदर्भातलं झालं.
झालं.
आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात, चिंताजनक आकडेवारी आहे.
आत्महत्या सत्तावीसशे सहा मराठवाडा ते विदर्भ.
विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातले काही जिल्हे लाईक यवतमाळ, अमरावती, नगरमध्ये, मराठवाड्यामध्ये विहिरी अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे. आम्हाला लोकांच्याकडं त्याचा थोडी माहिती कळल्यावर आम्ही त्याची ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं, त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवली, हा आग्रह आम्ही धरणार आहोत. उद्या त्याला सोमवारी पार्लमेंट सुरू होईल, त्यानंतर या कामात लक्ष घातलं जाईल.
साहेब, काही दिवसापूर्वी नंतर माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक लागणार आहे. तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहात? कारण आता थोड्या वेळापूर्वीच काही जणांनी तुमची भेट देखील घेतली.
ते की निवडणुका होत असतात, लोक भेटत असतात, त्याच्यात मी व्यक्तीच्या काय करायचं हे काही ठरवलं नाही. माझं लक्ष बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे.
सर, राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतंय. होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसतंय आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांचं सातत्यानं अपमान होतं.
खाली
राहुल कोलपूरकर असतील, इतर बऱ्याचशा लोकांकडून पण कारवाई होताना.
असं की ते सरसकट राज्याचं वातावरण असलंय असं काही मी मान्य करणार नाही. पण काही ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही होतात. अचानक सामोरं जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा, सक्त भूमिका घ्यावी, सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि
निलेश, अरे नको खाली साहेबांचा चेहरा.
मग ते ते तीन वेळा सांगितलं तरी लक्ष.
धर्म याच्यातून अंतर
चेहरा झाक,
आमच्या नको यायला लागणार.
हे तुम्ही वाढवायचा प्रयत्न करत असेल
चेहरा झाकतोय सगळा.
आम्ही येड म्हणून.
तर राज्य सरकारला लगेच भूमिका घेतात.
सर, राजकीय प्रश्न आता जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे, ते नाराज आहेत अशी चर्चा होती, त्यांच्या वक्तव्यावरून पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते.
अरे चेहरा दिसेना निलेश.
त्यांनी उत्तर दिलं, आज तुम्ही छापलंय, त्यांचं उत्तर आज छापलंय, त्यांनी ते उत्तर बारामतीला दिलं.
मी पाठवतो. हो, बरोबर.
इथं ह्यांना अडचण कमी चाललंय.
माणिकराव कोकाटेंसंदर्भात प्रश्न आहे की कोर्टानं त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होणार आहेत, खर्च होऊ नये वाढला.
खर्च वाढला असता म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
नाशिक कोर्टानं हे स- जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या संदर्भात?
बसता येणार
मला काय माहिती या याबद्दल झालंच नाही. स्थानिक लोकांनी विचार
साहेब, मल्हार झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्याला विरोध.
की राज्याच्या समोर प्रश्न दुसरे आहेत का नाही, हे काही राजकीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती तरी काय काही लाख लोक कोटीचं कर्ज आहे.
साडेनऊ साडेनऊ लाख कोटींचं कर्ज झालंय. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटीपर्यंत होतं, आता ते साडेनऊ लाख कोटी.
माझं वाचन चांगलं आहे. अर्थमंत्र्याचं जे वाचन होतं त्याच्यात त्यांनी या गोष्टी दिलेली आहे.
अरे कुठं नेतो?
झूम करा की सर थोडंसं.
बरोबर त्याची कॉपी हातात पडल्यावर त्याचं महत्त्व
असं बीडमधली परिस्थिती आहे, वेगवेगळे व्हिडिओ नेहमी पुढे येतात, गुन्हेगारी वाढताना दिसते.
पुढे घे थोडंसं.
धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे. हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उशीर झाला असं वाटतं तुम्हाला?
की बीड जिल्हा मी अनेक वर्ष बघतो.
आवाज येत नाही माझा, तिकडे आवाज गेलाय सगळा.
हा आज जी बीडची अवस्था आहे ती कधी नाही. बीड शांत संयमी सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा जिल्हा असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी स्वतः त्या भागात जाऊन लक्ष देत होतो.
गेलं धर धर, हलव तिकडे, हलव
तिथं मी उभे केलेले सहा सदस्य आमदार म्हणून तिथे निवडून आले. ही एक प्रकारचं सामंजस्याचं वातावरण होतं. दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत. माझं स्वच्छ मत असे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कुणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, तशांच्या संबंधी अत्यंत सक्त असं धोरण हे असण्याची गरज आहे.
करतो जरा. हात सोडा.
आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.
कसं करताय, असं काय करताय तुम्ही? झूम करा ना थोडंसं.
अंजली दमानींनी एक मोठं ट्वीट केलंय, जे निलंबित पोलीस आहेत त्यांच्यासोबत तिथले न्यायाधीश होळी खेळताना पाहायला मिळतात.
झूम थोडंसं झूम करा ना आम्हाला. हात नका
कसं बघताय या सगळ्याकडे महाराष्ट्र?
हात नका ना
मी काही बघत नाही, मला काही माहिती.
हात नका धरू.
साहेब, आम
सर, अ, एक कौटुंबिक
केंद्राच्या
हात नका धरू, हात नका धरू, तुम्ही झूम करा थोडंसं, ऍडजस्ट करतो मी.
प्रश्न अ, कौटुंबिक प्रश्न, तुम्हाला निमंत्रण दिलेले दहा तारखेच्या साखरपुड्याचं जय पवार यांनी अ, त्यांच्या भावी पत्नी सहित
हात नका धरू राव, हालतो सगळं कॅमेरा.
हा काय प्रश्न आहे?
आम्ही कोण साईड करतो.
अ, कुटुंब एकत्र येणार आहे.
नाही, पण हा काही प्रश्न आहे?
साहेब केंद्रा
या
हा काय
केंद्रा साहेब केंद्र
अहो, हात नका
या
विचारलं
धरू सर, मी तुम्हाला
निमित्ताने कुटुंब एकत्र
त्यांच्या
ऍडजस्ट करतोय.
येणार.
हात नका धरू.
कारखान्याचं
साहेब केंद्राच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात, प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाही.
बाजूला घेतलं का
याला कोण जबाबदार आहे? राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार आहे?
खाली गेलेलं थोडंसं.
कोणती योजना, कोणत्या योजनेच्याबद्दल बोलतो असं.
खाली मोबाईल धरलाय.